आज आपले मराठा समाजाचे थोर नेते, आज मी एक समाजाचा प्रतिनिधी करतो मराठा समाजाचा, त्या नात्याने मी आज मुंबईमध्ये हा येऊन तिसरा दिवस झाला आणि त्यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मी आलो होतो आणि खूप मला बरं वाटलं आणि मला खूप त्यांच्याबद्दल अभिमान आहे की आपल्या समाजासाठी सर्व खूप काही त्यांची करायची भावना आहेत, अतिशय चांगले व्यक्तिमत्व आहेत आणि अशा नेत्यांची आज त्यांचा खूप प्रामाणिकपणे समाजासाठी सर्व करायला आहेत आणि त्यांच्या काही मागण्या रास्त आहेत. खरं मला एवढं पण माहिती आहे की आज श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर साहेबांची घटना, ह्या घटनेचा मान सन्मान राखून आपल्याला ज्या घटनेचे कुठेही तोडफोड न करता जे आरक्षण आपल्याला समाजाच्या प्रती आपण सर्व मागणी करतोय, खरं ते घटना कुठेही न हात लावता आपल्याला द्यायचा प्रयत्न आपण सरकार आपला करत असेल आणि करते. खरं मला आत्ता त्यांच्याबरोबर प्रेस कॉन्फरन्स मला जाणवलं मनोज दादाबरोबर की काही आमचे शिवराय बांधव त्यांना त्यांच्याबरोबर घडते, काही ठिकाणी वाशिरे घटना घडली, तिथं सांगितलं की बाबा पोलिसांनी गाडी अडवली, तिथं त्यांना मग राज्याचे मुख्यमंत्र्यांना डायरेक्ट आरोप झाले. तर अनेकांनी अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्हाला इथे आलो, तर लास्टला ह्या गोष्टी त्यांना मी मनोज दादाला सांगितलं की सगळ्याच गोष्टी काही त्यांच्या कहाणी माहिती असतात, नंतर माहिती, कारण ह्या तातडीने काय असतील तर मला सांगा. आज मी आपल्यासाठी काय असेल तर मी एक समाज बांधव म्हणून मी तुमच्यासोबत खांद्याला खांद्याला काम करायला तयार आहेत आणि कुठे गाडी अडवले म्हणा किंवा कुठे अन्याय होत असेल आपल्या समाजामध्ये तर मी हक्काने तुमच्यासाठी बोलू शकतो. आणि काही प्रश्न तातडीचे असतील तर मी साहेबांना, मी त्यांचा एक पक्षाचा अपक्ष आमदार, कारण अपक्ष आमदार म्हणल्यामुळे मी साहेबांना हक्काने तुमच्यासाठी मी बोलू शकतो, तुम्ही मला माझ्या कानी घाला आणि असं थोडाही गैरसमज करू नका आणि माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मी प्रामाणिकपणे कानी घालतो. असं नाही की त्यांना आरक्षण द्यायचं नाही किंवा समाजाचा प्रश्न मिटवायचा नाही, असं नाही. खरं लास्टला आपल्याला हे विचार केला पाहिजे की 20 मुख्यमंत्री झाले तर ते 12 मुख्यमंत्री आज मराठा समाजाचे होते. दादांना तेच सांगितलं की दादा आज 12 मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले तर त्यांनी पण आज त्याच्यामध्ये आज तुम्ही एक नॉन मराठा मुख्यमंत्री आहे का त्याच्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही बाकी त्यांना पण जरा बघा की आज ते आपल्याला सर्व चेतावनी देतात, सर्वांची म्हणणे म्हणतात, आपला सूचना करतात. खरं मला असं वाटतं कुठेतरी मनोजदादा अतिशय चांगला प्रामाणिक कार्यकर्ता मराठा समाजासाठी, असा नेता पुन्हा होणं नाही आहे आणि अशा नेत्याची आम्हाला खूप गरज आहे. खरं काही लोकांना मला सूचना एवढंच करायची आहेत की वातावरण कधी शांतते पद्धतीने जावं. आज गणेशोत्सवाचा काळ आहे, आज महाराष्ट्रातली जनता हिंदुत्ववादी आपली सर्व ही जनता आपल्या आणि सण वार आहेत ते सर्व आपल्या समाजाला पण त्रास होतोय आणि इतर आमच्या रहिवाशांना त्रास होतो. इकडचे हॉस्पिटल आहेत, मेडिकल मोठे मेडिकल हॉस्पिटल आहे, तर त्या दृष्टिकोनातून हा सर्वांना त्रास कमी व्हावा. आणि हा प्रश्न मी लालबाग राजा चरणी प्रार्थना केली की लवकरात लवकर ह्या यांचं मनोजदादांना यश यावं आणि आपल्या समाजाचे त्या प्रश्न मार्गी लावते. प्रामाणिकपणे मी प्रयत्न केला आणि दादांना मी हेच सांगायचा प्रयत्न केला, दादा काही गोष्टी मी जर लहान असलो तरी समाजाच्या प्रती मी खारीचा वाटा घेऊ शकतो आणि मला तुम्ही सूचना करा, त्या सूचनेचं पालन करेन. आणि मी शब्द शब्द जशाच जसे मी राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर मांडणी केली, कारण काही गोष्टी त्यांना माहीत नसते आणि मीडियासमोर आपण या गोष्टी आता मी बघितल्या माझ्या डोळ्यांनी की काही गोष्टी ते आता ते तिसरा दिवस उपवासाचा आहे, ते थोडासा म्हणजे मी समजू शकतो त्यांच्या भावना आणि रागाच्या भरात त्यांचा तो हे होणं स्वाभाविक आहे. खरं काही गोष्टी आमच्या समाज बांधवांनी पण त्यांना सांगतात, तर या गोष्टी मी सांगितलं की ह्या व्हेरीफाय करा, मला की मला सांगा मी करेन. ह्या ज्या ज्या गोष्टीविषयी चिडचिड होते त्या गोष्टी प्रामुख्याने मी माझ्या खांद्यावर घेईन आणि समाज बांधवासाठी जिथं जिथं न्यायाची भूमिका मी समोर राहीन. म्हणजे कुठे गाडी अडवली, कुठल्या SPनी साहेबांनी गाडी अडवली, कुठल्या विटिलेशनला कुठे अडचण झाली किंवा समाज बांधवांना कुठे त्रास नाही याची मी खंबीरपणे काळजी घेईन. आणि आपल्या समाजाच्या प्रती आपल्याला काय रास्त मागण्या असतील आणि ज्या महत्त्वाच्या असतील तर मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मी काणी घालू शकतो एवढी मी त्यांची अपेक्षा त्यांच्याकडे बोलून दाखवली, एवढे मी त्यांच्या व्यासपीठावरतीच बोलतो.
तुम्ही म्हटलात की मी चर्चा करून देवेंद्र फडणवीसांना बोलू शकतो, चर्चा करू शकतो. तुमचं देवेंद्र फडणवीसांशी काय बोलणं झालं का या बाबतीत?
अजिबात नाही, अजिबात. मी एक समाज बांधव, माझ्या समाजाचा मनोज जरांगे दादा आमच्या समाजाचे नेते आहेत, आपल्या समाजासाठी करतात. मी एक समाज बांधव मी जरी असलो तरी मराठा समाजाचा शानूडी मराठा, तर माझ्यातलं एक वाटतं की माझ्या समाजासाठी मी काहीतरी करावं या भावनेतून आलो. मला मी कोणाचा आदेश पण घेऊन नाही आलो आणि कोणाचा मी हे नाही केलं, कानी पण नाही घातला. मी माझ्या समाज बांधवांना मी मनोज दादांना आत्ता पण आलो आणि अंतर जेव्हा मी 3 दिवस राहायला होतो मी तेव्हा पण त्यांना भेटायला गेलो आणि समाजांच्या प्रत्येक मोर्चामध्ये माझा सिंहाचा वाटा असतो आणि खाली आम्ही आमचे सर्व जिल्ह्यातील आमच्या सगळे विधानसभा सगळेच आम्ही त्यांच्यासोबत आहोत. ही याच्यामध्ये कुठलीच चुकीची गोष्ट बोलत.